तीच माझी गोड तीच माझी गुड मॉर्निंग, तीच माझी आफ्टरनून. मग माझी आई मला म्हणायची, कधी करणार तिला सून? अहो मिस कॉल तिनं दिला स्वामीजी, मिस कॉल तिनं दिला. नाही, मला गेटअप आवडला. मिस कॉल तिनं दिला, गल्ली तिची गाठली, कुत्र लागलं मागं, पॅन्ट मधोमध फाटली. तिला म्हटलं प्रिये कुत्र्याला बांधल्याशिवाय परत मिस कॉल नको देऊ. तिला म्हटलं प्रिये कुत्र्याला बांधल्याशिवाय परत मिस कॉल नको देऊ. तूच सांग प्रत्येक वेळेला चौदा इंजेक्शन कुठं कुठं घेऊ? ती म्हणाली राजा मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही. ती म्हणाली राजा मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही, पण पप्पा नाही म्हणलं तर काहीच करू शकत नाही. सगळा पप्पांचा खेळ या. बागेत बसल्यावर तिला म्हटलं प्रेमाचा गाडा थोडासा पुढे ढकलू. ती म्हटली थांब थोडं, तिकडून मास्तर येतोय टकलू. किटलेले दात तिचे पाहून मला फार वाईट वाटले आणि माझा मुका घेतल्यावर माझे दोन्ही गाल फाटले. सगळं सायलेंट नसतो, सर्जिकल स्ट्राईक सुद्धा होतो प्रेमामध्ये कधी कधी, होतो की नाही? तिला म्हणायचं तुझ्यासाठी चंद्र सूर्य तारे सगळं तोडून आणू शकतो. ती म्हटली सगळं सोड, माझ्यासाठी आत्ताचा आत्ताच्या आत्ता कितीचा रिचार्ज करू शकतो. रिचार्जचा जमाना आहे सगळा. म्हणजे एवढा म्हणजे मोबाईलचं फॅड आलं. हनुमान चांदगुडे माझा मित्र म्हणतो मोबाईलचं फॅड आलं, संवाद झालाय मुका आणि तोंड बांधून फिरत्यात पोरी झाकून साऱ्या चुका. रिचार्ज करून रिचार्ज करून रिचार्ज करून खिसा माझा गपा गपा आटायचा आणि तिच्या पॅन्टची शिलाई ऐकून शर्ट माझा फाटायचा. आईबाप नसल्यावर कधी मधी तिच्या घरी आम्ही भेटायचो. शांतता एकदम. बाराशे क्युरिओसिटी मधला विषय पुढे आला लगेच. आईबाप नसल्यावर कधी मधी तिच्या घरी आम्ही भेटायचो. मोका पाहून मुका घ्यावं म्हटलं तर तिला मी पुण्याचा इम्रान हाशमी वाटायचो. मी मी तिला म्हणालो आजपासून तूच माझी कविता, तूच माझी सविता, तूच माझी नविता. ती म्हणली मी माझं काय आलं झाकून ठेवू, आजपासून तूच माझा सुरेश, तूच माझा परेश, तूच माझा. अहो एवढं दचकलो मी की लागला मला जोराचा खोकला, तेवढ्यात आला तिचा भाऊन मला कडी लावून ठोकला. गेलो कसा बसा मग मी माझ्याच घरी वाकत वाकत रातभर बसलो होतो लावण्यान केपाट शेकत. फोनवर तिला म्हणालो लाल लाल झेंडूचे हिरवे हिरवे देठ, खरंच माझ्यावर प्रेम असेल तर समितीच्या गेट समोर भेट.
मी म्हटलं टवळे बोलू नकोस ग माझ्याशी, मी म्हटलो टवळे बोलू नकोस ग माझ्याशी, माझ्या डोळ्यात अश्रूंची गंगा दाटली आणि साखरपुडा दुसऱ्या साखरपुडा दुसऱ्या संग करताना तुला लाज नाही का वाटली? ती मला अशीच टाळीत गेली, मी असाच जळत गेलो. ती मला अशीच टाळीत गेली, मी असाच जळत गेलो. तिला चार लेकरं झाली, मी मात्र मुंजाच राहिलो, मी मात्र मुंजाच राहिलो. तुम्हाला काय हसायला आणि टाळ्या वाजायला बरंच वाटतंय, जे असं जळतंय त्याला कळतंय, बरोबर आहे का नाही? आजच्या निमित्तानं सांगेल, कविता फार सोप्या असाव्यात, सहज असाव्यात, ह्या हृदयातून निघाव्या आणि त्या थेट हृदयात भिडाव्यात. बाकी मला काही कळत नाही. म्हणजे.